काही ठराविक विषय आहेत, काही ते फक्त मला आपल्याशी जरा बोलायचे आहेत. मला आत्ताच मी गाडीमधनं येताना मला, अरे तू आलीस का, तू खाली काय बसून ऐकतेस, तू वरती ये, अगे ये ग, ये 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 वरती ये. कुठून येणार? हां, ही आमची बालमैत्रीण असिलता राजेश सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांची सख्खी नात. बरं, असिलता इथपर्यंत ठीक असतं आमचं. असिलता सावरकर, सावरकरांची नाच नात वगैरे, आम्ही वर भाषणं करायची, ती खाली बसणार, कसं नुसतंच होतं. मी आत्ता इकडे बस, बस का गाडीतनं येताना मी जी गोष्ट सांगतोय, अनेक लोक माझ्यावरती टीका करतायत की मी राज ठाकरे सांगतोय की मशिदींवरचे भोंगे खाली काढले पाहिजेत. काढलेच पाहिजेत, त्याच्यामध्ये काय दुमत असण्याचं काही कारणच नाही आहे.